पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळाल्याने समर्थकांकडून सुमारे 5000च्या जास्त नारळ हे नामलगाव गणपती मंदिराला फोडणे सुरू आहे. पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन करण्यात यावे अशी गेली अनेक दिवसापासून पंकजा मुंडे समर्थकांची मागणी होती. त्यामुळे कुठेतरी त्यांची मागणी पूर्ण झालेली दिसून आल्याने पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर त्यांची वर्णी लागली. त्याबद्दल त्यांची मनोकामना पूर्ण झाल्याने आज मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 12 वाजल्यापासून नामलगाव गणपती मंदिरात सुमारे 5000पेक्षा जास्त नारळ फोडण्याचे काम सकाळपासून नामलगाव मंदिरात सुरू आहे.
राजकीय पुनर्वसन व्हावं यासाठी 5000 नारळ देवाला फोडू आणि अभिषेक करू असा संकल्प केला होता. तर त्याचा संकल्प ताई साहेबांचं काल विधान परिषद वर्णी लागल्यामुळं आम्ही आज सकाळी ताई जेव्हा घरातून बाहेर निघाले फॉर्म भरण्यासाठी तेव्हापासून हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आम्ही कंटिन्यू ताई फॉर्म भरेपर्यंत 2ला 2:30 जेव्हा पण फॉर्म भरणार ताई तिथपर्यंत आमचा नवस हा कंटिन्यू चालू राहणार नारळ फोडण्याचा.
आज आपल्या बीड येथील जागृत देवस्थान आहे गणपती नामलगावचं, तिथे एक असा नवस केला होता की आमच्या ताईची राजकीय पुनर्वसन होण्यासाठी मी एक लोकसभेचा ताईचा कमी मताने पराभव झाला त्यावेळेस हा नवस केला होता. आज तो नवस ताईची काल बीड आपलं विधान परिषदेसाठी वर्णी लागलेली आहे. ते नवस कुठेतरी आम्ही आज पूर्ण करत आहोत लगेच आणि लवकरात लवकर ताईची कॅबिनेट मंत्रिपदी म्हणून नियुक्ती व्हावी आणि वरिष्ठ नेतृत्वाकडे काय आमची अशी मागणी आहे का सगळं बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्याची लवकरात लवकर ताईची कॅबिनेट मंत्रिपदून कॅबिनेट मंत्रिपद देऊन ताईला कुठेतरी एक ताकद अजून द्यावी. विधान परिषदेवर ताईला घेतलं, आम्ही आज लगेच नारळ फोडायला चालू केलेले आहे आणि आज आमचा त्या माध्यमातून नवसही पूर्ण होईल. असं म्हटलं की ताई 10 वाजल्यापासून घराच्या बाहेर निघले आहेत. आता 2 वाजेपर्यंत जोपर्यंत ताई फॉर्म भरत नाहीत म्हणजे तोपर्यंत आम्ही नारळ फोडायला चालूच आहेत. आणि हे 2 वाजेपर्यंत मग 5,000 लागू, 4,000 लागू, 6,000 लागू, जेवढे लागतील तेवढे, जोपर्यंत ताईची बिनविरोध निवड होत नाही विधान परिषदेसाठी तोपर्यंत आमचा कार्यक्रम चालूच राहणार आहे नारळ.